हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून त्रेपन्न मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून बावन्न मिनिटानंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून सहा मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी सहस्रानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्लपक्षे भानुवासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे शिवयोगे विष्टिकरणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नोहम मी कडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, तर त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, चार, सात, तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चार, दहा, अकरा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार, सात, दहा, सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन, दहा, सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन, सात, चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. यामध्ये आपण फक्त भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाहीत. इतर देवी देवतांच्या आपण करू शकता. पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करत असाल तर यासाठी आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित मूर्तीवर संबंधित देवतेचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते. मंदिरामध्ये तो पंडिताच्या माध्यमातून घेतला जातो, तेव्हा या मूर्तीमध्ये प्राण तेवत राहतो मित्रांनो शेवटपर्यंत. आणि असा अभिषेक जर आपण घरी घेत नसाल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांना विसर्जन करावं लागतं त्यांचे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मपत्रिकेवरून आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, तो वसंत पंचमी आहे, श्री पंचमी देखील आहे. जर आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण हे सण साजरे करू शकता मित्रांनो. श्राद्ध कर्म पंचमी तिथीचे श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी करा, तेव्हाच आपली पितरसेवा या पितरांपर्यंत आपल्या पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. रती व कामदेव यांचे देखील पूजन करण्याची या तिथीवर प्रथा आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, हा अशुभ योग आहे. या वेळेपर्यंत आपण शक्यतो महत्वाची कामे टाळा, अन्यथा आपल्याला त्यात अपयश येण्याची शक्यता राहणार मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागेल. यासाठी आपल्याला ते कंटिन्यू ठेवायचे आहेत आणि जे रेग्युलर करतात ते आपल्याला कधीही करता येईल. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या दीड तासाच्या वेळेमध्ये शक्यतो महत्वाची कामे पार पाडायची नाहीत, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रह वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून ते आजपर्यंत वक्री राहणार आहे आणि उद्यापासून तो चार दिवस स्तंभी राहील आणि नंतर पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मंगळ देखील सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर हे दोन्ही वक्री ग्रह जे आहेत उद्यासाठी किंवा स्तंभीमध्ये पण ते काही फळ देणार नाहीत. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील, शुभ अशुभ का मिश्र स्वरूपाचे, हे आपल्या कुंडलीशी संबंधित त्यांची कसे संबंध आहेत, अं स्थानासंबंधी दृष्टीसंबंधी ते फळ देण्याची शक्यता आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपण जवळच्या दोषी ज्योतिषाशी संपर्क साधावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव. ध्यान.